नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुमच्या पेन्शन योजनेबाबत एक मोठी बातमी आलेली आहे. सरकार लवकरच घेणार मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शन योजनेबाबत ही मोठी बातमी काय आहे, सरकार कशा पद्धतीने लवकरच या ठिकाणी मोठा निर्णय घेणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, तुमच्या पेन्शन योजनेबाबत मोठी बातमी, सरकार लवकरच घेणार मोठा निर्णय. पहा पेन्शन अपडेट. नवीन पेन्शन प्रणालीतील बदलाबाबत मोठी बातमी येत आहे. CNBC AWAZच्या बातमीनुसार नवीन पेन्शन प्रणालीबाबत सरकारला कोणतीही घाई नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पेन्शन व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल जवळपास तयार केला आहे. मात्र तो कधी सादर केला जाणार याबाबत अद्याप सस्पेन्स कायम आहे. बघा पुढे, असे मानले जाते की सरकारवर अनावश्यक आर्थिक भार न टाकता समिती कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर मिळालेल्या शेवटच्या पगाराच्या सुमारे 45 ते 50% पेन्शनची शिफारस करू शकते. बघा या ठिकाणी कशा पद्धतीने म्हणजे किती टक्केचं या ठिकाणी पेन्शनची शिफारस करू शकते, तर 45 ते 50% पेन्शनची शिफारस या ठिकाणी करू शकते. 2004मध्ये सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजना सुरू केली. NPS सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतवणुकीला मान्यता देते. या अंतर्गत तो त्याच्या संपूर्ण कारकिर्दीत पेन्शन खात्यात नियमित योगदान देऊन आपले पैसे गुंतवू शकतो. निवृत्तीनंतर पेन्शनच्या रकमेचा काही भाग एक रकमी काढण्याचा पर्याय आहे. बघा पुढे, तुम्ही उर्वरित रकमेसाठी ॲन्युइटी योजना खरेदी करू शकता. ॲन्युइटी हा विमा उत्पादनाचा एक प्रकार आहे. बघा ॲन्युइटी काय आहे, हा एक विमा उत्पादनाचा प्रकार आहे. यामध्ये एक रकमी गुंतवणूक करावी लागेल. हे मासिक, त्रैमासिक किंवा वार्षिक काढले जाऊ शकते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या मृत्यूपर्यंत नियमित उत्पन्न मिळते. त्याचवेळी मृत्यूनंतर नॉमिनीला संपूर्ण पैसे मिळतात. आता काय होणार आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. नव्या पेन्शन व्यवस्थेतील बदलाची प्रतीक्षा अजून लांब आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारला NPS आकर्षक बनण्याची घाई नाही. पेन्शन व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचा अहवाल तयार आहे. बघा काय आहे सूचना, काय सूचना आहे बघा, निवृत्तीच्या निवृत्तीच्या मूलभूत रकमेच्या 50%पर्यंत पेन्शन सुचवणे शक्य आहे. वायबिलिटी गॅप फंडिंगद्वारे पेन्शनची हमी दिली जाते. वार्षिकीमधील कमतरता केंद्र आणि राज्य सरकारे भरून काढतील. महागाई लक्षात घेता राहणीमानाच्या खर्चाचे समायोजन केले जाईल. ही समिती बघा, ही समिती आपला अहवाल कधी सादर करणार हे अद्याप ठरलेले नसले तरी सरकारवर कोणताही अनावश्यक आर्थिक बोजा पडणार नाही याची पूर्ण काळजी नवीन पेन्शन प्रणालीत घेतली जात आहे. NPSमध्ये बदल करण्यासाठी सरकार योग्य संधीची वाट पाहणार असल्याचे मानले जात आहे. बघा, एकूणच पेन्शन अपडेट ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. तुमच्या पेन्शन योजनेबाबत ही मोठी बातमी आहे. सरकार लवकरच मोठा निर्णय घेणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.